नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपणाला डेट्यासाठी जे काय पत्र आहेत त्यातलं आता आपण गोंदिया RTOचं पत्र हे आपणाला आलेलं आहे, गोंदिया RTOचं. आणि ते आपणाला 14/5/2024ला त्यांनी पोस्टेज केलेलं होतं. आणि त्यांना आपण काही विषयांचा डेटा मागितलेला होता. तर आता काय अधिकारी काय सवर्ण माहिती देतात काय नाहीत हे तर सगळं लपडंच असतंय, पण चला त्यातूनच आपण माहिती संकलित होत असते होते. कुठं आले नसेल तर पुन्हा मागवावी लागणार आहे, कुठं अपील करावं लागणार आहे, बऱ्याचशाच गोष्टी असतात, परंतु डेटा हा बनेल. आणि आता आपण गोंदिया RTOचं हे पत्र आहे ते आपण आता बघूया. तर त्यांना आपण माहिती अशी मागितलेली होती की <clears throat> 31 मार्च पर्यंत तुमच्या कार्यालयात किती रिक्षांची नोंदणी आहे, टॅक्सींची किती आहे, ई रिक्षांची किती आहे आणि खाजगी रिक्षा किती आहेत. तर त्यांनी आपणाला सरळ सरळ माहिती दिलेली आहे की जरा काय दिली नाही बराबर, पण तरी बी आपण माहिती ती आपण जुळवूया आणि म्हणजे आपल्या लक्षात येईल. तर त्यांनी काय केले, आता आपणाला डायरेक्ट स्टेटस दिलेला आहे. स्टेटस जे दिलं आहे खरं वास्तविक त्यांनी काय न विचार करता दिलेला आहे स्टेटस, चला देऊन द्या, आपण काहीतरी त्याच्यात स्टेटसवरनंच माहिती जुळवूया. आणि गोंदिया RTOचं हे आहे स्टेटस, गोंदिया RTOचं टेबल नंबर 4 हे स्टेटस आहे. तर आता ह्याच्यात कसं असतं आहे, ही त्यांची वाहनं 31/3/2023च्या अगोदरची वाहनं असतात. म्हणजे त्यांच्याजवळ मोटरसायकल बघितल्या तर 23ला जवळ 2,14,720 होत्या. पुन्हा स्कूटर, मोपेड असं जर तुम्ही बघितलं तर टू व्हीलर त्यांच्याकडं सुमारे 2,90,345 अशा दिसतात. मोटर कार त्यांच्याकडं 17,436, जीप त्यांच्याकडे 5,035 आणि टुरिस्ट टॅक्सी बी 450 आहेत आणि ॲटो रिक्षा त्यांच्याकडं 1,366 आहेत. मग स्कूल बस जवळजवळ 477 आहेत. हे त्यांच्याकडं 23ची आकडेवारी होती, म्हणजे 3,47,783 ही 23ची आकडेवारी होती ना. आता मग आपण 24ची त्यांनी आपणाला स्टेटसमध्ये ही आकडेवारी दिलेली आहे. तर आता काय काय त्याच्यात वाढून किती वाढलं आहे हे बघता येईल असं, आणि त्याच्यावरूनच ही माहिती जुळवावी लागणार आहे. तर ही आहे त्यांचं 24चं स्टेटस. हे सगळं सर्वसाधारणपणे आपल्या लक्षात येईल की आता त्यांच्याकडं वाहनं नेमकी किती वाढलेली आहेत. तर हे 2024ला त्यांच्याकडं जी वाहनांची संख्या झालेली आहे ती टोटल 3,75,351. म्हणजे जर तसं आपण बघितलं ना तर इथंसुद्धा गोंदिया RTOमध्ये सुद्धा वाहनांची संख्या ही वाढलेली आहे सर्वसाधारणपणे 40,000. आता हे बघा, 40,000 वाहनं वाढलेले आहेत, म्हणजे 3,47,783 आणि आपणाला 3,75,351, म्हणजे इथंसुद्धा 40,000 वाढलेले आहेत. वाहनं ही वाढत असतात आणि नियम तोडणारे बी भरपूर आहेत. प्रत्येकानं नियम पाळा, वाहनं घ्या. आणि स्क्रॅपिंग ॲक्टही झालेला आहे आता. आयुष्यमान सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनांचं आयुष्यमान हे 15 वर्षाचं आहे आणि खाजगी संवर्गातील जी काय वाहनं आहेत त्यांना 15 वर्षानंतर रिटेस्ट ही करावी लागेल, पुनर्नोंदणी करावी लागेल. म्हणजे 15 वर्षाची मोटरसायकलचं सुद्धा पुनर्नोंदणी करावी लागेल. फी भरपूर आहेत, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर त्यांच्या परीनं गोंदिया RTOच्या परीनं त्यांनी आपणाला हा डेटा दिलेला आहे. अजून त्यांची 2 पत्र यायचे आहेत, काय काय देत आहेत बघूया. भले कसा का दिनात पण त्यांनी कमीत कमी स्टेटस तरी हे गोंदिया RTOनं दिलेलं आहे. म्हणजे निश्चित त्याच्यापासून आपणाला काहीतरी थोडीफार माहिती ही कळती की जनतेनं हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि मग तुम्ही प्रत्येकानं आपापली माहिती यूट्यूब much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला इथले कायदे काय आहेत, कायदे काय बदलत आहेत आणि लोकांना काय त्रास होतोय हेही तुम्हाला कळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.